नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं मराठी नोकरी कॉर्नर या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आता लेटेस्ट भरती सुटलेलं आहे बघा, ONGC apprentice भरती. तेल आणि नैसर्गिक वायू महामंडळात 2230 जागांसाठी भरती सुटलेली आहे. तर जाहिरात क्रमांक आहे बघा ONGC APPR 1/2024. तर हे जाहिरातीचा क्रमांक आहे ONGCच्या. तर आता आपण बघू पदाचे नाव व तपशील. तर आता <clears throat> Mumbai sector पद व रिक्त पदे, म्हणजे मुंबई सेक्टर यामध्ये आता कोणती कोणती पदं आहेत आणि किती रिक्त पदांची जागा संख्या किती आहे ते पाहू आपण आता. तर पहिलं पद आहे बघा लेखा कार्यकारी. तर लेखा कार्यकारी या पदाच्या 15 रिक्त जागा आहेत. 2 नंबरचं पद आहे सचिवीय सहाय्यक, याच्या 25 जागा आहेत. तर मग तिसरं पद आहे स्टेनोग्राफर, याच्या 5 जागा रिकाम्या आहेत. चौथं पद आहे संगणक ऑपरेटर आणि प्रोग्रामिंग असिस्टंट, याच्यासुद्धा 25 जागा शिल्लक आहेत. त्यानंतर आहे ग्रंथालय सहाय्यक, याच्या 2 जागा रिक्त आहेत. त्यानंतर सहावं आहे नागरिक कार्यकारी पदवीधर, याच्या 4 जागा आहेत. सातवं आहे नागरिक कार्यकारी डिप्लोमा, याच्या 5 जागा आहेत. त्याचप्रमाणे आठवं पद आहे बघा इलेक्ट्रॉनिक एक्झिक्युटिव्ह पदवीधर, याच्या 3 जागा रिक्त आहेत. तर नवं पद आहे इलेक्ट्रॉनिक्स एक्झिक्युटिव्ह डिप्लोमा, याच्या 5 जागा रिक्त आहेत. तर त्याप्रमाणे दहावं पद आहे फायर सेफ्टी टेक्निशियन तेल आणि वायू, याच्या 3 जागा शिल्लक आहेत. तर 11वं पद आहे फ्रंट ऑफिस असिस्टंट, याच्या 15 जागा शिल्लक आहेत. तर 12वं पद आहे इलेक्ट्रिशियन, याच्या 10 जागा रिक्त आहेत. तर 13वं पद आहे इलेक्ट्रॉनिक्स मेकॅनिक, याच्यासुद्धा 10 जागा रिक्त आहेत. आणि 15वं पद आहे मेकॅनिक रेफ्रिजरेशन आणि एअर कंडिशनिंग, तर याच्यात 10 जागा रिक्त म्हणजे रिक्त आहेत. तर अशा टोटल 139 जागा मुंबई सेक्टरला रिक्त आहेत बघा ONGCच्या. तर आता आपण बघितलं मुंबई सेक्टरच्या 139 रिक्त जागा आहेत. त्याप्रमाणे आता पाहू पनवेल सेक्टरच्या किती जागा रिक्त आहेत. तर पहिलं पद आहे लेखा कार्यकारी, याची एक जागा रिक्त आहे बघा. दुसरं पद आहे सचिव सहाय्यक, याच्या 4 जागा रिक्त आहेत. त्याप्रमाणे तिसरं पद आहे प्रयोगशाळा सहाय्यक, याचं एक एक जागा रिक्त आहे. त्याचप्रमाणे चौथं पद आहे संगणक ऑपरेटर आणि प्रोग्रॅमिंग असिस्टंट, याच्या 5 जागा रिक्त आहेत बघा. तर पाचवं पद आहे सिव्हिल एक्झिक्युटिव्ह डिप्लोमा, याचा एक जागा रिक्त आहे. तर सहावं पद आहे फ्रंट ऑफिस असिस्टंट, याच्या 2 जागा रिक्त आहेत. तर सातवं पद आहे इलेक्ट्रिशियन, तर याच्यात 2 जागा रिक्त आहेत. तर आठवं पद आहे इलेक्ट्रॉनिक्स मेकॅनिक, याचं एक जागा रिक्त आहे. नववं पद आहे अग्निसुरक्षा तंत्रज्ञ तेल आणि वायू, तर याच्यात 3 जागा रिक्त आहेत. तर अशाप्रमाणे 20 जागा या पनवेल सेक्टरमध्ये रिक्त आहेत. तसेच मुंबईच्या 139 व पनवेल विभागात 20 जागा आहेत. तर आता आपल्या महाराष्ट्रात दोन विभाग आहेत, एक मुंबई विभाग आणि एक दुसरा पनवेल विभाग. तर मुंबईला 139 जागा रिक्त आहेत व पनवेलला 20 जागा आहेत. तर तुम्ही तुमच्या सोयीनुसार अभ्यासानुसार तुम्ही फॉर्म भरा.
आता आपण ONGC या पदाकरिता नेमकी शैक्षणिक पात्रता कोणकोणती आहे ते पाहू. तर पहिलं पद आहे तुम्हाला मागे सांगितल्याप्रमाणे ग्रंथालय सहाय्यक, यासाठी बघा 10वी उत्तीर्ण आहे. दुसरं पद आहे फ्रंट ऑफिस असिस्टंट, यासाठी बघा 12वी उत्तीर्ण पाहिजे. तिसरं पद आहे संगणक ऑपरेटर आणि प्रोग्रामिंग साठी कोपा ट्रेडमध्ये ITI तुम्ही केलेलं पाहिजे. चौथं पद आहे इलेक्ट्रिशियन, इलेक्ट्रिक ट्रेडमध्ये तुमचा ITI पाहिजे. तसंच इतर ITIचे ट्रेडचे पद आहे, त्यासाठी तुम्हाला ITI compulsory लागणार आहे. तर अजून अशी टोटल 40 पदं आहे. त्यातली एक पद तर मी सांगितलं 10वी उत्तीर्ण आहे, दुसरं पद आहे ते 12वी उत्तीर्ण, बाकी बऱ्यापैकी 10 ते 15 हे ITI केलेलं पाहिजे व बाकीच्या पदांसाठी पदवी पाहिजे. तर तुम्ही आता GR व्यवस्थित वाचून घ्या. तर 40 टोटल 40 पदं आहेत. त्यातले तुम्हाला आता सांगितले त्याचप्रमाणे काय काय ITI लागतो, काय काय पदवी लागती. एक पद आहे ते मी सांगितलं की लायब्ररी असिस्टंट, त्यासाठी 10वी पाहिजे. तर आता पुढं बघू वयाची अट नक्की कोणती आहे. तर बघा 25 ऑक्टोबर 2024 रोजी 18 ते 24 वर्ष पाहिजे. SC STसाठी 5 वर्ष सूट व OBCसाठी 3 वर्ष सूट दिलेली आहे बघा. तर आता हे नोकरीचं ठिकाण राहणार आहे ते संपूर्ण भारतामध्ये राहणार आहे. तर महत्त्वाची सर्वात आवर्जून गोष्ट म्हणजे या परीक्षेला कोणत्याही प्रकारची फी आकारली जाणार नाही. सर्वात महत्त्वाची गोष्ट ध्यानात घ्या की ह्या ONGCच्या GRमध्ये मेन्शन केलेलं आहे की या परीक्षेला कोणतीही फी नाही. आता आपण महत्त्वाच्या तारखा पाहू. तर 1 नंबर आहे बघा, जाहिरात देणे आणि अर्ज मागवणे 4 ऑक्टोबर 2024. ऑनलाईन अर्ज सुरू 5 ऑक्टोबर 2024. म्हणजे मित्रांनो, अर्ज सुरू झालेले आहेत. आता अर्ज स्वीकारण्याची शेवटची तारीख 25 ऑक्टोबर 2024. म्हणजे फॉर्म भरायला फक्त 20 दिवस दिलेला आहे. त्यामुळे तुम्ही लवकरात लवकर फॉर्म करून घ्या, कारण नंतर परत सर्व्हरचा प्रॉब्लेम येतो, साईट चालत नाही, तर काही मुलांचे फॉर्म तसेच राहून जातात. त्यामुळे तुम्ही वेळात वेळ काढून आपले फॉर्म भरून घ्या. तर चौथा आहे बघा, निकाल निवडीची तारीख 15 नोव्हेंबर 2024. म्हणजे फॉर्म भरल्या भरल्या महिन्याच्या आतच बघा निकाल लागून निवड एक्झाम पण लवकरात लवकरच होईल आणि निकालसुद्धा लागेल. तर ह्या महत्त्वाच्या तारखा तुम्ही ध्यानात ठेवा. त्याप्रमाणे <clears throat> परीक्षा बघा, निकाल तर तुमचा 15 नोव्हेंबरच्या आतमध्येच लागणार आहे, तर त्यांनी 15 नोव्हेंबरला लागणार आहे. तर व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. व आता मी तुम्हाला इथून नवीन नवीन येणाऱ्या भरतीचे अपडेट नक्की राहील. त्यासाठी आपल्या मराठी नोकरी कॉर्नर यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. जय हिंद.